कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तीर्थक्षेत्रातील आळंदी ग्रामीण रुग्णालयास उपजिल्हा रुग्णालय दर्जावाढ देऊन 50 बेडचे रुग्णालय 100 बेडचे करण्यात येईल. यासाठी प्राधान्याने पाठपुरावा केला जाईल, अशी ग्वाही आरोग्य राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिली. पुणे जिल्ह्यात विविध कारणांनी वास्तव्य असलेल्या सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघातील नागरिक मतदारांचा कौटुंबिक स्नेह मेळावा आळंदी येथील फ्रुटवाले धर्मशाळेत उत्साहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेळाव्यास मार्गदर्शन करताना बोर्डीकर साकोरे बोलत होत्या. मेळाव्याचे अध्यक्षस्थानी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर होते. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष तथा आळंदी भाजप मंडळ अध्यक्षा वैजयंता उमरगेकर, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सदस्य डॉक्टर राम गावडे, तालुका अध्यक्ष भाजप शांताराम भोसले, संजय घुंडरे, ग्रामीण मंडळ अध्यक्ष अमोल विरकर, माजी गटनेते पांडुरंग वहिले, माजी नगरसेवक प्रशांत कुराडे, सचिन गिलबिले, दिनेश घुले, राहुल घोलप, रामचंद्र कला कुराडे, गणेश सांडभोर, कालिदास वाडेकर, भानुदास साकोरे, माजी सभापती अरुण चौधरी, किरण येळवंडे, शिरीष कारेकर, अविनाश बोरुंदिया आदी मान्यवर उपस्थित होते. या कौटुंबिक स्नेहमेळाव्यात नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. आळंदी पंचक्रोशीतील तसेच जिंतूर सेलू मतदारसंघातील नागरिक यांचा उत्साही प्रतिसाद या मेळाव्यास होता. या मेळाव्यास राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी संवाद साधत नागरिकांच्या अडचणी, सेवा सुविधांची विकास कामे करण्यास कायम प्राधान्य राहील अशी ग्वाही देत संवाद साधला. पुण्यात राहत असलेल्या मतदार नागरिकांसह आळंदी आणि पंचक्रोशीतील नागरिकांसाठी मेळाव्याचे आयोजन राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचे समर्थक कार्यकर्ते यांनी आळंदीत केले होते. तत्पूर्वी मेघना बोर्डीकर यांनी माऊली मंदिरात सदिच्छा भेट देऊन श्रींचे दर्शन घेत कौटुंबिक मेळाव्यास हजेरी लावली.
यावेळी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील आळंदी आणि पंचक्रोशी परिसरात राहणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. कौटुंबिक मेळाव्यापूर्वी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात श्रींचे दर्शन घेत मंदिरात विश्वस्तांशी संवाद साधला. मंदिरात श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ साहेब यांच्या हस्ते राज्यमंत्री बोर्डीकर यांचा श्रीफळ, शाल, ज्ञानेश्वरी प्रत देऊन त्यांचे स्वागत आणि सत्कार केला. यावेळी त्यांनी श्रींचे दर्शन घेत मन प्रसन्न झाल्याचे सांगितले. राज्यात अतिवृष्टीमुळे बाधित शेतकरी चिंतित आहे. शेतकऱ्यांचे जीवन सुखी, समृद्ध, उज्ज्वल व्हावे यासाठी तसेच त्यांचे संकट दूर व्हावे म्हणून श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणी प्रार्थना करीत साकडे त्यांनी घातले. माऊली मंदिर श्रींचे दर्शन झाल्यानंतर जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी आयोजित कौटुंबिक स्नेह मेळाव्यात मोठ्या संख्येने जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील नागरिक उपस्थित होते. नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी बोर्डीकर कुटुंबियावर केलेल्या प्रेमामुळे, नागरिकांनी दिलेल्या सहकार्याने विधानसभा निवडणुकीत पुन्हा निवडून येता आले असे सांगत नागरिकांच्या अडचणी, समस्या कायम सोडवण्यासाठी आपण प्राधान्य देत राहू अशी ग्वाही त्यांनी दिली. आळंदीत आयोजित मेळाव्यात येथील आळंदी ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा वाढ उपजिल्हा रुग्णालयात करून 50 बेडचे रुग्णालय 100 बेडसाठी विस्तरित दर्जावाढ करून सुविधा उपलब्ध केली जाण्यासाठी पाठपुरावा केला जाईल, यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील असे सांगितले. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष भाजपा प्रदीप कंद, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी उपस्थितांशी संवाद साधला. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.